नमस्कार, अंदाजे हवामानाच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो मी. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या बहुतांश पट्ट्यामध्ये तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे बऱ्यापैकी भागात आपल्याला गडगडाटी पावसाची शक्यता बनत आहे. तर चला मित्रांनो, बघूया कोणत्या जिल्ह्यात पावसाची शक्यता अधिक आहे. चला आपण तर बघू शकता आपण. तर आपल्याला येणाऱ्या दिवसात सोलापूरचे काही भाग, धाराशिव, लातूर, नांदेड, वाशिमचे काही भाग, बुलढाण्याचे काही भाग, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्याबाईचे नगर, जालना, बीड या जिल्ह्यामध्ये येणाऱ्या दिवसात आपल्याला मध्यम तर जोरदार पावसाची शक्यता आहे. विजांसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर कोकण किनारपट्टीला आपल्याला हलक्या मध्यम पावसाची शक्यता असणार आणि विदर्भाचे बहुतांश पट्ट्यामध्ये आपल्याला हलक्या मध्यम तर तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता राहणार. तर एकंदरीत मराठवाडा विभाग आणि मध्य महाराष्ट्राच्या भागामध्ये आपल्याला बऱ्यापैकी बऱ्याच दिवसापासून चांगला असा पाऊस नाही झालेला आहे. तर या गडगडाटी पावसामुळे चांगला असा पाऊस होण्याची शक्यता बनत आहे. तर सांगली, सोलापूरचे राहिलेले भाग, पुण्याचे मध्य विभाग, नाशिक या ठिकाणी आपल्याला तुरळक ठिकाणी आपल्याला हलक्याशी गडगडाट होऊ शकते आणि त्या ठिकाणी काही जास्त पाऊस नाही दिसत आहे आपल्याला मित्रांनो. तर मित्रांनो, सध्याकरता इतकंच. रोजचे अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबती बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.